कसं आहे की महिला सुखी घरातली तर सगळी सुखी, कारण सगळ्यात शेवटी सुखी कोण होते तर महिला होते. कारण सगळ्यात अगोदर तिला पोट भरायचं असतं सगळ्यांना. माझं पोट भरलं मी सुखी, माझ्या पोरग्याचं पोट भरलं पोरगा सुखी, शेवटी तिचं पोट भरणार आहे. त्यामुळे शेवटी कोण सुखी होतं तर ती महिला सुखी होते. ते 5-6 वाजल्यापासून तुम्ही उठल्यापासून जी कामं सुरू असतात तुमची, ते रात्री आम्हा सगळ्याला जेवायला घालून, त्याची भांडी धुवून, अंथरून घालून, आम्हाला झोपून मग ती झोपते. तर महिले एवढं काम घरामध्ये किंवा कुठेही कोणीही करत नाही, एवढी ताकद तुमच्यात असते. त्यामुळे तुम्ही जर का काम करायचं ठरवलं तर पुरुषांना सुद्धा मागं टाकू शकताय. फक्त तुम्हाला एक सपोर्टची गरज आहे. मी 100% करू शकतो आणि मी हे करून दाखवणार, एक मोठ्या स्केलमध्ये करून दाखवतो. जर का एखादा चांगला प्रोजेक्ट असला तर आम्ही स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये पैसे घालू. तुम्हाला तर बँकेकडून उपलब्ध करून देऊच देऊ, पण आम्ही सुद्धा स्वतः पैसे घालू त्याच्यात. एखादा चांगला होतकरू महिला आल्या, आम्हाला वाटलं की धडाडीच्या महिला आहेत, काहीतरी करू शकतात, चला आपण 4 पैसे लावू.